हाय, कशात यूट्यूब फॅमिली? मजेत ना? मजेत तर असायलाच पाहिजे. खूप दिवसापासून माझी इच्छा होती की सेल्फी स्टिक मला बोलवायची होती, कारण की व्हिडिओ वगैरे काढते वेळेस कधी आपला काही कार्यक्रम असला किंवा मी एखादी किचनमध्ये मी एखादी रेसिपी करत असले ते टाकते वेळेस असं होत होतं की मला एका हातात मोबाईल पकडायला लागत होता आणि नंतर ते रेसिपीचा व्हिडिओ काढायला लागत होता आणि सगळ्यात मेन म्हणजे ते बरोबर येतही नव्हतं, ते खराब होते खराब होते.
थांब.
तर फायनली मग मी ना ते सेल्फी स्टिक ऑनलाईन ऑर्डर केली, तर आता आली. आता सगळ्यात मेन प्रॉब्लेम म्हणजे सेल्फी स्टिक तर आली होती, त्यातली माहितीही नव्हती मला की आता ते कशी ओपन करायची, कसा मोबाईल लावायचा, कसं काय, कारण की बऱ्याच गोष्टीचे प्रॉब्लेम होतात आपल्याला. आणि तसंही प्रत्येक गोष्ट कोणतीही नवीन करते वेळेस त्याची माहितीही नसते आपल्याला आणि हळूहळू करत गेले की मग जाणीव होते. तर फायनली मग तुम्ही पाहू शकता.
मला पाहिजे, मला दे.
हो थांब ना, एक मिनिट देतो तुला. हो ना, एक मिनिट देते, थांब ना, एक मिनिट थांब ना.
थांब ना, मी तुला एक मिनिट.
तर फायनली तुम्ही पाहू शकता की ही सेल्फी स्टिक मी ना दाखव, असं वेदा असं वर दाखव, वर दाखव ना. तर हे सेल्फी स्टिक मी ना ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे. आता पाहू, आता आता पूजा वगैरे हरतालिका आहे, गणपती बाप्पाचं आगमन होत आहे लवकर दोन दिवसानंतर, मग तेव्हा व्हिडिओ वगैरे काढायचे असले का थांब ठेवून द्यायच्यामध्ये. हा पाहू शकता,
मम्मी दे दे, मी ठेवून देतो.
पाहू आता याचा यूज मी किती करू शकते आणि किती यूज होतो. तर तेव्हा व्हिडिओ वगैरे काढते वेळेस मला प्रॉब्लेमही जाणार नाही आणि चांगल्यापैकी म्हणजे हातामध्ये धरायची गरज नाही. आणि हातामध्ये जेव्हा धरून मोबाईल आपण व्हिडिओ काढतो तर काही काम करते वेळेस हे मोबाईलही हलतो आणि व्यवस्थित व्हिडिओ येत नव्हता. मग आता म्हटलं जाऊ दे, शेवटी ऑर्डर करू, पाहू काय होते काय नाही ते. आणि जेव्हा व्हिडिओ वगैरे काढ म्हणजे काढते तेव्हा घरी कोणी अवेलेबल नसतं आणि जे असतात त्यांना व्हिडिओचा अजिबात इंटरेस्ट नाही. मग त्यामुळे असं वाटतं की आप हो हो फाडू दे फाडू दे, आमच्या बाईचं बडबड सुरू असते.
मम्मी बाय बाय त्याला फाल.
काय झालं, फाटू दे ना, आपण नवीन घेऊन नवीन आणू. आता कवर फाटलं म्हणजे तर काय करायचं मग. त्याच्या असं वाटतं की आपण काही करतो तर फालतू त्यांना कशाला आपल्यामुळं त्रास, म्हणून मी त्या कोणाला काही करत नाही. जेवढं होतं पॉसिबल आत्तापर्यंत, जेवढं मला स्वतःला पॉसिबल झालं तेवढं मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. जसं एडिटिंग जसं जमतं, जसं हे होतं तशा गोष्टी करण्याच्या हे केल्या. कारण आपल्याला आपण कसं असते, एखादी चांगली गोष्ट जर कोणाला विचारायला गेलं तर कोणी आपल्याला चांगल्या गोष्टीचं काही म्हणजे चांगली माहिती जर आपण कोणाला काही विचारायला गेलो तर कोणी त्याची आपल्याला लवकर माहिती सांगत नाही, उलट त्याला नावं ठेवतात. असं वाटतं आपल्याला जे जमतं आपण जसे आहोत तसं प्रेझेंट करायला काय प्रॉब्लेम आहे. कोणाचं तरी पाहून कोणाची तरी कॉपी करून आपण आपल्याला प्रेझेंट करा आणि ते किती असं परमन परमनंटली होतच नाही ना. तात्पुरतं आपण दोन तीन दिवस एखादा महिना आपण तसं कॉपी करू शकतो, पण रियालिटीमध्ये आपण जे आहोत तसंच रा तसंच राहणार. आणि बऱ्याच जणांची असं म्हणजे बऱ्याच जणी अशा होत्या माझ्या मैत्रिणी ज्यांची कमेंट आली होती की व्हिडिओ म्हणजे आम्हालाही यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे, तर म्हणजे सुरुवात कशापासून केली पाहिजे, लाईव्हपासून केली पाहिजे का लाँग व्हिडिओ का डेली ब्लॉग किंवा आपलं शॉर्ट्सपासून. तर माझी अशी रिक्वेस्ट होती सगळ्यांना की जेव्हा ज्याही बायकांना व्हिडिओ वगैरे काढायचा आहे त्यांनी ना शॉर्ट्स व्हिडिओपासून तुम्ही त्या सुरू करा. म्हणजे आपल्याला त्याची यूट्यूबची कशी कशी असते माहितीही होती. आणि सगळ्यात मेन पहिल्यांदा तुम्ही आपल्या यूट्यूबच्या गाईडलाईन्स काय आहेत ते वाचून घ्या, कारण की मी कम्युनिटी गाईडलाईन काय आहेत ते अजिबात वाचले नव्हत्या.
नाही
तर माझ्या चॅनलवर स्ट्राईक आलेली होती, तीन महिने स्ट्राईक होती. तर मलाही माहिती नव्हतं, असं वाटत होतं यूट्यूब चॅनल गेलं माझं, असं वाटलं होतं की यूट्यूब चॅनल गेलं माझं. आता हळूहळू माहिती होत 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 माहिती तर होत आहे, यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे बघून काय असतं काय नाही, तशी आता हळूहळू होतं. ज्यांना कोणाला बनवायचे आहेत त्यांनी डेफिनेटली ना तुम्ही ह्याच्यापासून व्हिडिओ बनवा. शॉर्ट्स आपलं नाही ना ते, आपलं नाही ना ते ठेवून दे लवकर, तर दादाच आहे, लवकर ठेवून दे, आपलं नाही आहे ते. तर शॉर्ट्सपासून तुम्ही व्हिडिओ बना बनवायला सुरुवात करा, हळूहळू तुम्हाला त्याची माहिती त्याची माहिती होऊन जाते. काय पाय पाय असं सुरू असतं. काही व्हिडिओ लॉंग व्हिडिओ करायचं म्हटलं की हे सुरू असतं. खरंच आई झाल्यानंतर प्रत्येक जबाबदारी पार पाडावी लागते आणि सगळ्यात जबाबदारी मेन असते या कार्टूनची. कधी काय करतील कधी काय मागतील काही माहिती नाही.
मला पाहिजे मला दे मला
आता हरतालिकेची पूजा आहे, आता महालक्ष्मी येते. आमच्याकडे काय महालक्ष्मी वगैरे काही नसतात, माझ्या माहेरी महालक्ष्मी असतात, पण पाहून जाणं होतं की नाही होतं, कारण की मुलांच्या शाळेमुळे शाळेचाही प्रॉब्लेम होतो, शाळेला काही सुट्ट्या वगैरे काही नसतात. तर विषय सुरू होता की हां व्हिडिओ काढायचे तर हां माझी अशी विनंती, खरंच प्रत्येक स्त्रीनं आपलं आपल्यामध्ये जी कला आहे, ज्याच्यामध्ये आपलं मन रमतं, आपण तेच घरातले कामं हे करून दिवसभर बो म्हणजे बसतो आणि जेवढा वेळ भेटतो तर आपण लोकांचे व्हिडिओ पाहतो किंवा हे पाहतो.
काढू दे काढ मी काढलं.
हळूहळू तुम्ही स्वतःचं क्रिएट करायला शिका. करत राहिलं ना ऑटोमॅटिकली एक वर्ष लागेल, दोन वर्ष लागतील, तर डेफिनेटली आपल्याला त्याचं फळ भेटते.
आ
आणि सगळ्यात चांगली गोष्ट अशी असते की आपलं मन त्याच्यामध्ये रमतं, आपण वेगळं काहीतरी करायला जातो, आपलं मनही रमतं आणि आपण आपली आपलीही काही गोष्टी असतात तर आपली खुशी असते, आपणही ते जोपासतो. प्रत्येक गोष्ट ही झालीच पाहिजे. पाहू शकता आता महालक्ष्मी आहेत, तर आमच्या सासूबाईच्या म्हणजे माहेरी महालक्ष्मी असतात, तर त्यांच्या महालक्ष्मीसाठी हे मस्तपैकी आम्ही दाखव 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 असे मस्त हे लक्ष्मी हार आणले होते.
आ उडवालो
तर मार्केटमध्ये मस्त मस्त दागिने आलेले आहे महालक्ष्मींचे, हार, डेकोरेशनचं सामान वगैरे.
समजू समजू का मामा समजू समजू का बरं मग हा मग लाईट
हो ठेवून दे बेटा त्यामध्ये, हा जेव्हा बापाचं आहे की नाही ते, हा ठेवून दे. चला मग आजचा व्हिडिओ असाच होता की मी सेल्फी स्टिक बोलवली.
मग गणपती आले की मग जायचं.
आता पाहू व्हिडिओचं काय होते काय नाही. आणि जे कोणी कुठून माझे व्हिडिओ पाहत असतील तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करत जा, शेअर करा, कमेंट करा, तुमची काही इच्छा असेल मला जसं पॉसिबल होतं मी तसं करते. आणि सगळ्यात मेन मी जशी आहे तशी मला व्हिडिओ काढायला आवडतं. खूप तयारी करून हे करून माझ्यानं होत नाही पॉसिबल, कारण की असं वाटतं आपण जसं आहोत तसं प्रेझेंट करणं खूप चांगलं आहे. खोट्याचा मुखवटा आपण ता तात्पुरता घेऊ शकतो, पण परमनंटली तो मुखवटा येत नाही. जे आपलं रूप आहे, जे ओरि ओरिजिनल आपण जसे आहोत तसं एक ना एक ना दिवस सगळ्यांना माहीत पडतं. आणि लाँग व्हिडिओ मी डेली ब्लॉगचे घरची व्हिडिओ बनवू शकत नाही, कारण की घरी जास्त कोणाला आमच्या आवडत नाही की लाँग व्हिडिओ, आणि जरी केलं तरी म्हणजे व्यवस्थित नाही होत. त्यामुळं असं वाटतं की कोणाच्या इच्छेविरुद्ध काही गोष्टी करणं चांगल्याही नसतात, कारण की फॅमिलीमध्ये असतं की फॅमिलीच्या मधल्या लोकांचेही विचार करावाच लागतो.
मम्मी थांबाले घालून पाहते.
तू घालून पाहते का? तू माझी लक्ष्मी आहे का? आणि सगळ्यात चांगली गोष्ट एक मला अशी वाटते की मला जे कराय मला जे आवडत होतं, जे करायचं होतं, मला घरच्यांनी बोलल्यानंतरही मी तो अजिबात सोडला नाही. म्हणजे व्हिडिओ काढायची माझी इच्छा होती, तर मी बिलकुल सगळ्यांनी बोलले, रागावले, हे झालं तरी मी ते सोडलं नाही. आता सगळ्यांचा सपोर्ट आहे, सगळे म्हणतात कर, तुला इच्छा आहे तर तू बिनधास्त कर. त्यामुळे माझी सगळ्या मैत्रिणीला इच्छा आहे की तुम्ही बिनधास्त करा, आपल्या आवडी जपा, हे करा.
मम्मा
आपण थोडं चुकीचं एखादं काही काम केलं तर माणसाला स्वतःची गिल्ट वाटते. आपण चांगलं काहीतरी करत आहोत, सगळ्यात मेन आपलं मन रमतं, आपण काहीतरी वेगळं करू शकतो ही जाणीव होती. आणि सगळ्यात जी हाऊसवाईफ असते तिला नेहमी वाटते की आपण काय घरी धुनी भांडी करून बसतो, काही कमवत नाही.
मम्मा
ते काही ना काहीतरी करा, आपण काहीतरी कमवू शकतो. एक रुपया का कमाई असणार पण स्वतःच्या कष्टाची असली का त्याचा अभिमान खूप वाटतो माणसाला की आपण रिकाम्याने आपणही काहीतरी करू शकतो ना, आपणही काहीतरी कमवत आहोत. मला असं वाटतं की सगळ्यांनी सगळ्यांनी केलं पाहिजे. ज्यांची इच्छा आहे, ज्या म्हणजे बायकांची, ज्या मुलींची इच्छा आहे ना व्हिडिओ वगैरे करण्याची, त्यांनी बिनधास्त करावे. आणि हळूहळू शिकत शिकत गेले की प्रत्येक गोष्ट म्हणजे माहीत पडते. आणि यूट्यूबनं खरंच खूप चांगला प्लॅटफॉर्म दिलेला आहे की प्रत्येक बाई आपलं म्हणजे स्वतःच्या अंगातले जे कलागुण आहेत ते व्यक्त करू शकते आणि स्वतःसाठी तरी काहीतरी करू शकते. कारण की प्रत्येक स्त्रीला गव्हर्नमेंट जॉब लागणं किंवा बाहेर जाऊन जॉब करणं हे पॉसिबल नाही. आपण घरी बसून घरचं पूर्ण पाहून, मुलाबाळांचं पाहूनही आपण काही ना काहीतरी वेगळं करतो जमटाबंडी. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुमच्या कमेंट काय असेल तर बिनधास्त सांगा. माझ्या जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. ज्यांना आवडले त्यांना आवडले, ज्यांना नाही आवडले त्यांचे धन मनापासून आभार, ज्यांना आवडले त्यांचे मनापासून आभार. कारण की जे आहोत तेच दाखवायला आवडतं, जे आहे ते प्रेझेंट करते.
खायची पन्न्यावर मम्मी अरे शिकायचं मम्मा
वेगळं काही करून दाखव म्हणजे वेगळं काही करून दाखवणं होत नाही आणि वेगळं काही करूही नाही शकत. पहा इथं सगळं सुरू पाहू शकता, सगळा पसारा काढलेला आहे, कपडे वगैरे पूर्ण काढून ठेवलेले आहेत.
मम्मी मम्मी पन्न्यान खाय
बाय, राधे राधे. काळजी घ्या, नेहमी हसत राहा, आनंदी राहा. श्रीचरणी एवढीच प्रार्थना आहे की सगळ्यांच्या इच्छा आणि अपेक्षा पूर्ण हो आणि सगळ्यांच्या आयुष्यातले दुःख दूर हो.
अम्मा खायची पन्न्या मम्मी तुझी म्हटलं खायची पन्न्या.
राधे राधे, बाय.